राम राम मंडळी मंडळी भव्य दिव्य ओपनचं मैदान महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस हे आज पार पडतं. हे होय मित्रांनो, आज पाच लाखाचं महाराष्ट्रातील सर्वात मोठं मोठं मोठ्या रकमेचं मैदान पार पडते. पाच लाख नऊ हजार पहिल्या क्रमांकाला बक्षीस असणार आहे. तर आजच्या मैदानात मोठमोठी महारथी तसेच नवीन पैरे, नवीन चेहरे पाहायला मिळतील. तर असंच ज्याच्यासाठी हे होम ग्राउंड असणार आहे असा हा चटणी भाकरीचा पहिलवान म्हणजेच घरनिकीचा राजा हा सुद्धा आला आहे. तर मित्रांनो, घरनिकीचा राजा हा राजाचा पायरा कोण असणार ही चर्चा चालूच होती. तर कोण म्हणत होतं की बादल असेल, तर कोण म्हणत होतं संभाजीनगरचा देवाभाई हा असू शकतो. पण मित्रांनो, आत्ताच घरनिकीचा राजा याचा फिक्स पायरा समोर आला आहे. तो पायरा असणार आहे जे हे जोडी गेल्या वर्षी पुसेगाव हिंद केसरीला एक नंबरची मानकरी झाली होती. अशी ही जोडी घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आहे द्वारलेचा हरण्या, ही जोडी जशीच तशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही हे जोडी आज गुलालाची मानकरी होतील, तसेच आजच्या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटमध्ये भन्नाट अशा नवीन व्हिडिओ व्हिडिओसह.